हे थांब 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 पाटू.
बोलत नाही.
Good morning friends, welcome to the new vlog. मस्तपैकी पूजाने आज दुपारी थोडंसं, सकाळी आपण वेगळ्या कामात बिझी होतो. आता बेसनची पोळी आणि चपाती बनवली आहे. बुबूला स्कूलला सुट्टी होती, टीचरचा मेसेज आला होता सकाळी, पाऊस खूप होता सकाळी, त्यामुळे सुट्टी होती. बट आता पाऊस थांबलाय आणि बुबू घरीच आहे. काय? हा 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 बघितलं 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 बेटा. अच्छा ते गाणं आहे काय? चिडुडी डम डम. ठीक आहे, चला जेवून घ्या बेसनची पोळी आणि चपाती. तुला जॅम चपाती दिली ना अम्माने, का नाही खाते? तुला हे खायचं बेसन? बेसन खायचं? पूजा हिला देऊ का बेसन चपाती? पूजा हिला बेसन चपाती देऊ? खाते ना? का मस्त आहे ना? तू पण काय खाते? जाम चपाती?
पोळा.
Okay. Evening time, Pooja is also ready, Buggu is also ready and so am I. आपण चाललो होतो बाहेर. काय तुझी ट्रेननी जायचं आहे? नाही बेटा, कोण बोलला? नको बेटा, नको नको बेटा, जुजू नको रे बेटा, जुजू ट्रेननी नको. बघितलं आज पण तिला दुखत नाही हात लावल्यावरती. नाही पडला ना बेटा भाव्या? नाही रे बेटा. ए लुनाला बाय कर. होय मग उतरा, आम्हाला बाहेर जायचंय. साईड व्हा प्लीज, आम्हाला उतरा. चला. अरे उतर रे बाबा, आम्हाला बाहेर जायचंय. चला बेटा उतर खाली प्लीज. हे बघ, उतर लवकर, उतर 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 उतर. बाबाला बोलो, बाबे येते आता, उतर तू खाली, ओरडेल ते तुला. अरे दुसरीकडे बस ना यार, तिला हात लावायला पण भीती वाटते, उगाच नख बीक मारेल तेव्हा ते तयारीतच आहे नख मारायला. आता तू आता तू गेली, आता बघ कोण आलं बघ, कोण आलं बघ तिकडे बघता. बघू तिला बोल आम्हाला लेट होत आहे.
खेळू नको, तिला बोल जा लवकर सरक. पूजा ती नख मारते.
मग उतरव तिला, नाही तर गाडी मागे.
चल उतर, टाइमपास नको करू, चल लवकर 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 लवकर. ओके, मनीमाऊ पुनर्वसात ते तिथं दुसरीकडं शिफ्ट झाली फ्रेंड्स त्या स्कूटीवर बाईकवरती. पावसात भिजून भिजून गाडी स्टार्ट व्हायला मागत नव्हती. बसले का?
होय.
निघूया बेटा. चल. काय झालं?
Forty five पाय दिलास.
पाय दिला इयरिंग घरी ना आता?
हा हा.
ओके, घरी निघालोच होतो तितक्यात पाऊस चालू झालाय, म्हणून आपण थांबलो एका शेड खाली. मला पण ऍक्च्युली काम आहे. कालचा ब्लॉग अजून अपलोड केला नाहीये, जिथे संध्याकाळचे आठ वाजत आले. आणि पूजाला काय काम आहे?
जेवण
बघू तुला काय काम आहे?
खेळायचं.
अरे बापरे, काय झालं? काय म्हणली?
एक तर पाऊस आहे, सिग्नल सुटलाय तरी गाड्या पुढे जात नाहीयेत. बघ ना आता ह्याची गाडीच बंद होईल तिथे जाऊन, मग सारखा पोपट.
आता पावसात भिजून भिजून गाडी थंड होते ते तिला समजत नाहीये की गाडी आपल्या बंद पडायला लागली. पण नको त्या टायमिंगला पण बंद पडते ना पूजा?
तुझा प्रॉब्लेम आहे तो, गाडी बंद होते तर. तुला मी सांगितलं गाडीवरती कव्हर टाक, पण ते तुला ऐकवत नाही. मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ना तुझ्यासाठी वायफळ आहेत, वायफळ.
हो हो. भाव्याला माहित नाही मी घरी आला आणि ती माझ्यासाठी लपली बॉ करायला.
ते टी शर्ट घाल लवकर हर्षाच्या अगोदर, मग त्याला धुवा करता येईल ना तुला. लवकर टी शर्ट घाल. कोण घाबरलं? बाव्या.
उद्या स्कूलला जायचंय. आज स्कूलला सुट्टी का होती?
हॉलिडे.
पण उद्या स्कूलला जायचंय बेटा. डॉक्टरकडे आज नाही जाणं झालं फ्रेंड्स बुबूला घेऊन, कारण की काल जो त्रास होत होता आज झाला नाहीये तिला. अजून एक दोन दिवस बघू, नंतरला मग नेऊ. काय बोलताय?
नाही, तिची सर्दी पण कमी झाली हर्ष.
हो, कमी झाली, कमी झाली ऍक्च्युली. मला लागली उचकी, पाणी द्या आता. होय
बघू, ती बॉटल आण हर्षला दे.
बेटा, मला उचकी लागली पटकन बेटा. ज्याच्यामुळे उचकी लागली त्यांनी पाणी दिलं पाहिजे पाहिजे ना.
ए छी, ती बॉटल मागून दे त्याला.
ब्लू कलर नाही आहे, रेड कलर आहे. रेड कलर बेटा, रेड कलर आहे. हम्म हो बेटा, थोडं आता बेटर आहे. थांब, अजून पितो मी, अजून पितोय. हा गुदगुली सहन होत नाही पूजा, तुला लास्ट टाइम सांगतोय मला.
मला ऐकायला येत नाही.
आपल्या घरात एकच माणूस आहे बेटा ज्याला ऐकायला येत नाही, तो कोण आहे?
Mama.
<laughs> कसं बोलतोय हा? बरं, आपल्या घरात एकच माणूस आहे ज्याला खूप ऐकता येतं, ते पण मम्माच आहे.
Mama. Oh, mama, mama.
बरं, आपल्या घरी आपल्या घरी एकच व्यक्ती आहे, त्याचं नाव काय?
Mama. Mama.
बुगू आणि हर्ष नाही राहत घरात.
I.
Dinner मध्ये आज फ्रेंड्स बनते जे आपण मगाशी बघून आलो पूजानी काय काय घेतलं, राईट? उसळ आणि
आमटी, मटकीची आमटी.
मला वाटलं तू फ्राय बनवशील ते मटकीचं कांदा हे टाकून. हा,
काय फ्राय?
मटकीची भाजी करतात ना, कांदा टाकून मसाला टाकून.
हा, पण मग भाताबरोबर.
फ्रेंड्स, घरात आपल्या दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे. काय काढायला बघते ओढणी? काय ओढणी काढायला बघते ना?
खेळणी खेळ
अच्छा, ती वरची खेळणी.
खाली खाली
अरे अरे गाडी गाडी उभ्या उभ्या आली बाबाकडे.
तर कुठे ओढणी पार्टी होऊन येते.
म्हणजे म्हणजे बाब्यालाच गाडीसोबत नाही खेळायचं, त्या गाडीला पण बाब्यासोबत खेळायचंय. काय बोलते की काय त्या गाडीसोबत?
किती वेळ फोन वापरलायस?
आठ तास चौतीस मिनिटं.
एवढ्या वेळ तू फोन वापरलाय
आणि त्याच्यामध्ये जास्त काय घालवलंय?
काय?
फेसबुक.
हा, ते सिरियलच बघत असतेस.
हे बघ,
आणि उघडला किती, अनलॉक किती वेळा केलाय?
पस्तीस वेळा.
अगं मी पाच वेळा पण करत नाही ग, पाच वेळा.
दे तुझ्या मोबाईलचं दाखवते आहे सगळ्यांच्या.
माझ्यामध्ये हे सगळं नाहीये. अरे इथे काय दहीहंडी चालू झाली, पोरीला काय समज.
का ओले कपडे आहेत ते का काढते? ओले कपडे नको काढूस तुझे. तू ते कपडे घेतलेस ना ते यांनी खेळ काय करायचं ते ते नको काढूस.
बेटा मी ते आवरून ठेवलेलं बेटा. पूजा तिने परत सगळं पाडलं बघ खाली. आता मी नाही आवरणार आहे
तुझंच काम आहे.
बेटा, तू आवर सगळं.
नाही मला
बेटा मला जेवण वाढ, भूक लागलीये. पाणी भरून आणलंस पिशवीत? ठीक आहे, तू कर बेटा. लोक पण इथं फोन मध्ये इतका इतका वेळ घालवतात, घरातलं काय समजत नाहीये त्यांना. बेटा जेवण, मला जेवण वाढ बेटा. अरे हो, पाणी सांडलं सगळं, उचल लवकर ती पिशवी. पाणी फेकू नये बेटा आतमध्ये, पाणी ते आत फेकू नये बाथरूम मध्ये.
काय
हो लवकर आहे ना, शा उद्या शाळेत जायचं आपल्याला, लवकर झोप झोप लवकर तू. बेटा घे ना बेटा जेवण, बेटा भूक लागलीये. बुग्गो बगोट ऐक ना बेटा, भूक लागली बेटा मला, तुला पण भूक लागली. जेवायला घे, एवढं बनवलंय तर गरम गरम जेवायला घ्यायचं होतं. कोणत्या गोष्टीत बिझी झाली बुब्बू? काय ऑर्डर करते बरं बुब्बू आता? बेटा आण ना बेटा जेवण, घे लवकर जेवायला घे.
एक मिनिट
नको ऑर्डर करू, मी बाहेर तर कमी फरसाण खातो, दुसरं पण आहे, ती शेव पण आहे. तू आता पहिलं जेवायला घे, राहू दे ते. तू बस थोडा वेळ, मी जाऊन ते फरसाण आणि कालवण घेतो.
जरा दोन मिनिटं थांबशील हर्ष?
तुझं लक्ष आहे की नाही बागवरती?
नाही का?
काय चालू आहे पाण्यात?
तिची छान ती मजा मजा करते.
सर्दी आता कुठं थोडी बरी होत चालली आहे ना?
नको बेटा, पाण्यात नको खेळू ना. काय बॉल राहू दे ना, भाव्याचा बॉल.
माझ्या नाही बोलायचं बेटा, भाव्याचा. बरं ठीक आहे बेटा, बाहेर आहे आता बेटा. आपली सर्दी थोडी बरी होत चालली, तुम्ही अजून खराब करताय. बजूट
काय
बाहेर ये बेटा, चल जेवायला. जेवायचं आहे की नाही? काम करतो मी.
चल ये आता बाहेर.
नाही.
चल, मिसळ पाव खायचा आहे.
नाही.
पाव नाही ना?
आणि ते पाव मागितलेले तू खाणार पण नाहीस.
नाही नाही बाबा, ते ब्रिटानियाचे लय छोटे छोटे आणि गोड असतात, नको ते.
ते पाव वेस्ट होऊ नये म्हणून त्या दिवशी मी पाव गरम करून खाल्ले बटरला.
ला, जेवणाची तयारी. तू ह्या जे काय कर्तब लावलेत बेटा, ती चेअर देऊन टाकू मी? मग तू असं नको उभा राहू, पर सटकाल ना पडशील तू. उतर खाली. हे असं सगळं कर्तब करणार आहे तर बेटा रिस्की आहे हे. जाम भूक लागत चालली ना आजकाल, अशी भूक लागते फ्रेंड्स की ना असं पाच दहा मिनिटं सहन होते, नंतर असं असं तुटवडा करतो पोट. अरे जेवण मागतो पोट, जेवण. काय? हा दे ना क्लॅप मग. अरे बाप रे, अरे बाप. तू पण जेवते बेटा आता? मला भूक लागली बेटा. भूक कुठे लागते? उभी राहा, उभी राहा एक सेकंड. कुठे बघायचं असतं तर आपण कुठून बघतो? अरे बाप रे, डोळ्यांनी बघतो ना का बाहेर जाऊन बघतो घरातून? पोट कुठे आहे? पोट कुठे आहे? भूक कुठे लागते? अरे बापरे, जाऊ दे फ्रेंड्स, थोडी ताकद नाही, मी जेवतो, एनर्जी वाढवतो थोडी आणि मग नंतरला आपण कंटिन्यू करू. भूक कुठे लागते बेटा? पोटात ना? जाऊ दे, एवढं नाही समजलं तिला अजूनपर्यंत. चला जेवण आलं. अरे वा पूजा, हे काय मिसळ विसळ सगळं एकसाथच समजलं? ह्याला बोलतात mamma. Let's go for the first bite with misal only. जेवण करून घेऊ फ्रेंड्स, जसं मगाशी म्हटलं, बॅटरी वाढवू मग कंटिन्यू करू. बेटा हे असले कर्तब खरंच करणारे ना तुला मी तत तरी देईल ना तरी खुर्ची रिटर्न तरी करून येईल मी, समजलं? हे असले कर्तब नको करू. एक छोटा घास, एक छोटा घास
सरक इकडे, सरक सरक इकडे सरक.
बुग्गूसाठी.
हर्ष बॅट घे, बॅट घे. सरक मग चेअर घेऊन पुढे सरक, अजून पुढे सरक. बस बस.
अरे प्लेट मध्ये जाईल ते. परत फ्रेंड्स एक छोटासा घास, एक छोटा घास बुग्गूसाठी. Welcome बेटा.
उद्या स्कूलला जायची तयारी आज रात्रीपासून चालू झाली फ्रेंड्स. आणि स्कूलमध्ये नेल पेंट पाहिजे तर नेल पेंट लावणं चालू आहे. है ना बेटा? तर तुला आवडतं बेटा हे सगळं?
Oh.
कशाला रे पण बाळा?
Lao fish.
Please काय बेटा, तू छोटा आहे ना बाळा.
Four lao.
तुझं वय किती आहे?
Three.
Three nine two two years five months, two years six months.
Two. Two. Nine. Two.
<laughs>
तुला तुला लाव ना.
मम्माला.
मम्मा. तुला लाव.
मस्त वाटत. मला नको बेटा, मला नको. हे नाही बाबा, नाही नाही नाही, प्लीज पूजा. ते फक्त गर्ल्स लावतात बेटा, बॉईज नाही लावत.
काय?
तू गर्ल आहे ना, मी बॉय आहे, बरोबर?
बोल.
मग बॉय नाही लावत नेल पेंट, गर्ल लावतात आवडीने मेकअपसाठी.
काय?
भाव्या कोण आहे?
मम्मी.
भाव्या कोण आहे? गर्ल आहे, बॉय आहे?
बोल.
भाव्या बॉय आहे?
हा.
गर्ल.
काय?
भाव्या कोण आहे?
काय आहे, काय आहे?
बोल.
गर्ल.
काय?
भाव्या कोण आहे?
भाव्या काय आहे?
काय?
भाव्या काय आहे? गर्ल आहे.
भाव्या काय आहे?
गर्ल.
काय?
हे बघ, घामाचं टी शर्ट इथे घडी मारून ठेवलंय.
हर्ष कोण आहे? अरे भगवान,
आत्ता घातलं टी शर्ट असं घडी मारून ठेवलंयस तू हर्ष.
तुझं फोन मध्ये मी नाव चेंज करू? टीचर
अरे नाव, अरे पण नाव चेंज करून काय होणार आहे?
खडूस टीचर, खडूस टीचर.
तुझ्या सवयी थोडी चेंज होणार आहे. ए
<laughs> चला स्कूलला जायचं मॅडम.
अरे बुग्गू, उद्या स्कूल आहे बेटा. दर दिवशी हॉलिडे नसतो.
का?
म्हणजे तुला उद्या स्कूलला नाही जायचंय? कंटाळा आलाय तुला स्कूलचा?
हम्म.
का ग?
Kukat.
आई, तुला टीचर नाही आवडत?
धडपडी धडपडी भाव्या.
तुला टीचर नाही आवडत?
Nine. Nine.
तुला तुझे फ्रेंड्स Colour करते Teacher.
Color. Ha. Color.
Okay, ऐक ना, तुला फ्रेंड्स पण नाही आवडत तुझे
Oh. Nine.
का?
Ka.
<laughs> तुला कोण तुला कोण आवडतो बेटा मग?
Papa.
मी?
कोण आवडत? कोण? पप्पा?
Papa.
बाप्पा.
Hmm.
अच्छा, बाप्पा बोलली, मला वाटलं पप्पा मला बोलली.
ओके, बाप्पा आवडतो का ग?
Oh. Papa. Yeah.
हवे तुला?
Ha.
बाप्पा.
बाप्पा कसा दिसतो दाखव पहिलं.
Papa. Papa kana.
कसं गाणं आहे?
Papa. Papa.
कसं गाणं आहे?
Kana. Ha.
नीट नीट मला नीट बोलून दाखव.
Ha.
ठीक आहे, मस्ती चालूच राहील, थोड्या वेळाने झोपून जाऊ. Hope so you enjoyed watching today's vlog.
Papa. Two.
इतका वेळ दिलात आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, उद्या भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. ती बाप्पाला फोन लावते ती.
Bye.
भेटूया उद्या.
Nine.
अरे हा मेसेज येतात ते बोलवली ना तू इंस्टाग्रामवरती, चेक कर.
थांब एक मिनिट. हा. नाही.
काय बेटा?
Papa. Papa.
हा ठीक आहे, मला मारायचं की काय मग? <laughs>
Nine.
Siddhesh परी.
Papa.
हम्म?
Two.
Siddhesh परी नाव.
काय?
बुगू बुगू.
Five. Ada.
काय आता मी सांगते ते फक्त बोल. परी परी.
Dua.
अरे परी बोल ना, बोल परी.
Body. Tamna.
हा, सिद्धेश परी नाव आहे पण त्यांचं. बोल बुगू.
बोल बेटा. सिद्धेश.
Papa tu tamna.
हा
बाप्पा मग तुला ओरडणार.
Huh?
ऐक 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 बस पहिला बोल सिद्धेश. सिद्ध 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 बोल सिद्ध.
Papa. Papa.
थांब थांब थांब, मी गेम खेळतो. मी पूजा सिद्ध, तू बोल सिद्ध, तू बोल सिद्ध.
सिद्ध.
Papa. Papa.
देश. मी बोलतो देश, तू बोल देश,
Papa.
देश.
तू बोल देश, देश देश.
This. This.
Siddhesh बोलली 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 बोलली.
गुड गर्ल.
<laughs>
Ba. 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 Ba.
आदरणीय गणेश मंडळ, कोणालाही जर आरती बोलण्यासाठी,
Ba. Ba. Ba.
बाप्पाचं गाणं बोलायला हवं असेल, जप करण्यासाठी कोण हवं असेल तर आमच्याकडे एक आलेली आहे.
जप करण्यासाठी कोणी हवा असेल तर कॉन्टॅक्ट करावे.
Ba. Ba.
बरं बरं, तू जाशील तर तुझी काय डिमांड असेल, तुला काय दिलं पाहिजे?
Ha. Put.
Okay, fruits आणि आणि काय दिलं पाहिजे?
Banana.
आणि बनाना. हा बनाना द्या. आणि काय?
Ha. Put.
Fruits पण द्या. ओके.